तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या डिजिटल गाईड या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजना जो काही हप्ता आहे तो नेमका कोणत्या तारखेला येणार आहे. मागे डिसेंबर महिन्यामध्ये 23 तारीख ते 31 तारखेच्या दरम्यान सर्व महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 1,500 रुपये असा रोख रक्कम जमा झालेली आहे. आणि अशा काही बऱ्याच महिला आहेत ज्यांना आजपर्यंत एक पण हप्ता मिळालेला नव्हता, पण त्यांना तो पण खात्यात जमा झालेला आहे. ज्या काही महिला राहिलेल्या आहेत त्यांना पण जानेवारीमध्ये राहिलेल्या महिलांना पण पूर्ण पैसे येणार आहेत. तर ते नेमकं कधी येणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. अशाच माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असे नवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर मिळत असतात. तर जो काय लाडक्या बहिणीचा जो काही हप्ता आहे, जे काही पहिला हप्ता होता तो 17/8/2024 रोजी जमा झालेला होता. त्यानंतर सेकंड इन्स्टॉलमेंट जी होती ती होती 15/9/2024 आणि थर्ड इन्स्टॉलमेंट होती 25/9/2024. या दिवशी 3-3 हजार म्हणून असे प्रत्येकी जो हप्ता होता तो महिलांना मिळालेला होता. त्यानंतर फोर्थ इन्स्टॉलमेंट 15/10/2024 आणि पाचवी इन्स्टॉलमेंट होती ती होती 15/10/2024. कारण ती सॉरी, मी आधी म्हटलं होतं की थर्ड इन्स्टॉलमेंटला 3,000 रुपये झाले, पण ते नाही, चौथ्या आणि पाचव्याचे मिळून जे काय होते ते 15/10/2024 रोजी मिळाले होते. त्यानंतरचा जो आत्ता येऊन गेलेला हप्ता आहे डिसेंबरचा, 23 डिसेंबर ते 31 डिसेंबरच्या दरम्यान मिळालेला आहे. ज्या महिला राहिलेल्या आहेत त्यांनी आपला फॉर्म नेमका पेंडिंग आहे का अप्रूव्हल झाला नाही की रिजेक्ट झाला, काय कारण आहे ते पाहण्यासाठी जिथून फॉर्म भरला तिथे जाऊन चेक करू शकता किंवा मोबाईलमध्ये केला असेल तर तो ॲप उघडून त्यामध्ये बघू शकता. रिसेट ट्रान्झॅक्शन नवीन ऑप्शन आलेलं आहे तिथे की नेमकं कोण्या खात्यामध्ये पैसे जमा झाले तेही तुम्ही चेक करू शकता त्यामध्ये. त्यानंतर अशी अपेक्षा आहे की जो काही हप्ता आहे 14 जानेवारीला किंवा 14 जानेवारीनंतर मिळण्याची खूप दाट शक्यता आहे. आपल्या नवीन अपडेटनुसार रिसर्च करून मी इतकं सांगू शकतो की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की after the release of the six installment for December 2024 under the मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना scheme, beneficiary women are now eagerly awaiting a seventh installment expected to distribute is January 2025. की जानेवारी महिन्यामध्ये हा हप्ता जमा होण्याची खूप दाट शक्यता आहे आणि या महिन्यामध्ये हा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तुमच्या बँक खात्याला कोणती अडचण आहे का ते तुम्ही पाहू शकता आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये हा जो काही सातवा हप्ता आहे जमा करण्यात येईल. अशा नवीन अपडेटसाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण यामध्ये वेळोवेळी नवीन अपडेट्स येत राहतात.